नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
प्रियांश, प्रियांश वासनकर. जोडगे दृश्या, जोडगे दृश्या, जोडगे रिधिमा, रिधिमा जोडगे. दुर्वेश लोखंडे.
तुला खाली धरायला काय नाही का?
मानसी फरासे. मानसी कोण? मानसी.
खाली धरायला तुला काय नाही का?
नाव डबल आले का? हा, नाव डबल टाकलं वाटतं.
सगळ्यांना खाली धरायला आहे ना काही ना काही?
आरोही, आरोही काटे, आरोही.
दीपाली वासनकर, पालकाची वडी.
प्रतिभा लोखंडे, पालक वडी. नूतन वाघुले, पालक मटरी, पालक मटरी क्रिस्पी.
ओके.
वृषाली भुजबळ, पालक कॉर्न सँडविच.
रंजना भंगू, पालकची चटणी.
अर्चना अभंग, पालकची इडली.
पालक इडली ना?
हॅलो, हॅलो, हॅलो. शेवटचे 3 मिनिटं राहिले. ज्यांचं ज्यांचं डेकोरेशन करून झालं असेल त्यांनी आपल्या सीट सोडून बाजूला राहायचं होतं सर्वांनी. या साईडला.
प्रिया योगेश सोडगे, पालक.
शेवटचे 3 मिनिटं बाकी आहेत. ज्यांचं ज्यांचं झालं असेल डेकोरेशन करून त्यांनी बाजूला जायचं आहे. आपले जे परीक्षक उभं उभं कुणीच राहायचं नाहीये.
नाव सांगा.
आमचे
प्रमिला वासनकर. मी नूडल्स, पालकापासून नूडल्स
प्रमुख उपस्थिती आपल्या लागली आहे आपले स्वप्नीलजी डोके साहेब, स्वप्नीलजी धोडगे साहेब.
बरं.
नाव नाव सांगा.
मला एक मिनिट, ह्या लाईनीमध्ये ना सर्वांचं आटोपलेलं दिसतंय.
नूतन रामदास खेडकर.
काय बनवलं?
विनंती आहे, सर्वांनी बाहेर निघा आणि तिकडे उभं राहा.
शाही पालक पुलाव.
चित्रकला काय आणि
पालकाचे धिरडे, पालकाचे धिरडे. मानसी नाईक, पालकाचे सॅलेड.
प्रियंका गोंधळे, नारळ पालक वडी. Sweet dish.
Aparna Shinde, पालक पराठा.
नमस्कार, मी सौ प्रीती रवी वासनकर आणि माझ्या रेसिपीचं नाव आहे पालक टिक्की. नमस्कार, मी शीतल महादेव शिंदे. मी पालकवडी बनवलेली आहे.
नमस्कार, मी सौ सुजाता मंदार माझ्या रेसिपीचं नाव आहे पालक कॉर्न कॅसिडिया.
या ठिकाणी परीक्षक आलेले आहेत.
नमस्कार, माझं नाव आहे नम्रता शैलेश वासनकर. माझं नाव आहे नम्रता शैलेश वासनकर. पालक कोफ्ता कढी म्हणून आलं का?
शीतल जगन्नाथ पेटकर, पालकवडी.
धनश्री प्रवीणकुमार शिंदे. मी पालक कटलेट बनवले. पालक सूप आणि पालक पुलाव. पालक मंचुरियन. अलका हरिश्चंद्र भुजबळ.
सोनल शिंदे. पालक
मंगला नाईक, पालक.
पदार्थाजवळ जो बसला दिसेल त्यांना बाद करण्यात येईल. सर्वांनी तिकडे मागे, पिल्लरच्या मागे, पिल्लरच्या मागे.
नमस्कार, मी सेक्रेटरी रोहित भुजबळ, संत सावतामाळी मंडळ Airoli. श्री संत सावतामाळी मंडळ आयोजित महिलांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आम्ही पाककला स्पर्धा ठेवली होती. जवळजवळ 26हून अधिक महिला आपले पदार्थ बनवून घेऊन आले होते आणि पालक हा आपण त्यांना विषय दिला होता आणि 26 ज्या महिला आहेत त्यांनी प्रदर्शन हे केलं होतं आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी आणि त्यांच्या त्या सर्व कलागुणांना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचं हे संत सावतामाळी मंडळ हे कार्य करत आहे आणि असं पुढे चालू चालू ठेवणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महिला कशा प्रकारचे सक्षमीकरण करतील, कसे पुढे येतील, हा विचार आम्ही मनामध्ये ठरूनच आम्ही ते पुढील वाटचाल करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्याचा फायदा आमच्या सर्व महिला भगिनींना होईल. आणि सर्वांना मी आवाहन करतो की 18 जानेवारी श्री संत सावतामाळी मंडळाचं कौटुंबिक स्नेहसंमेलन आहे आणि 19 जानेवारी स्वर्गीय गोविंद धोंडीबा भास्कर यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं आहे, मोफत नेत्र शिबिर ठेवलं आहे आणि हेल्थ चेकअप ठेवलं आहे. तर मला वाटतं सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं, ही आपणा सर्वांना संत सावतामाळी मंडळाकडून मी आग्रहाचं निमंत्रण देतो.